परखड सडेतोड बातम्यांचं व्यासपीठ बाकीचं नवीन यश सुद्धा आपण नवीन डिझाईन तयार करतोय हे सुद्धा आपण प्रपोजल पडायचं सांगतोय यशिक्षण सुद्धा चांगलं होईल त्याला कसं आपल्याला शेतकरी संकुल आपल्याला व्यापारी संकुल कसं बांधता येईल व्यापाऱ्यांना कशी संधी येईल याचा सुद्धा विचार केला जाणार आहे अशा बऱ्याच गोष्टी आपण तालुक्यात आणतोय आणि तालुक्यात आणत असताना माझ्या पाठीमागे असणारी ताकत सुद्धा माझी मोठी आहे अजितदादांसारखं नेतृत्व माझ्या पाठीशी आहे अजितदादांसारखं राज्याचं नेतृत्व करणारं नेतृत्व माझ्याबरोबर आहे एकनाथजी बरोबर आहे देवेंद्रजी बरोबर आहे आणि हे युतीचं सरकार आहे गतिमान सरकार आहे विकास करणारं सरकार आहे सर्वसामान्यांसाठी झटणारं सरकार आहे त्यामुळं तालुक्यातला विकास हा शंभर टक्के होणार आहे नऊशे चौऱ्याहत्तर कोटी रुपयाचं टेंडर निघालं होतं त्याला बजेटमध्ये तरतूद लागते तर त्याला दोनशे चौऱ्याहत्तर कोटी रुपये बजेटमध्ये निरादयोगासाठी तरतूद झाली आजपर्यंत असं इतिहासामध्ये कधीच झालं नव्हतं सातत्याने दोन्ही बजेटमध्ये निरादयोगाला तरतूद झाली टोकन असतं आमच्यावर शंभर कोटी टोकन झाले पाचशे कोटी रुपये टेंडर झाले आता दोनशे चौऱ्याहत्तर कोटी रुपयाचे बजेटला टोकन पडल्यामुळे जवळपास बाराशे तेराशे कोटी रुपये आपण निरा देवकरच्या प्रकल्पावर पटण तालुक्यामध्ये खर्च करू शकत आमदार साहेबांनी सांगितल्याप्रमाणे प्रशासकीय भवनाची आपण इच्छा व्यक्त केली होती सर्वांनी की पटनाला भविष्यात पटलनचा जिल्हा व्हावा या दृष्टीने नवीन प्रशासकीय बनवून जवळपास पन्नास कोटी रुपये निधी आम्ही अपेक्षित ठेवला होता पण त्याला वीस कोटी रुपयाच्या आसपास जवळपास एकोणीस कोटीचा निधी प्राथमिक निधी पडलाय आणि एकोणीस कोटी रुपयाच्या निधीवर जवळपास पस्तीस हजारचं नवीन प्राप्त तहशीलदार ऑफिस हे काम चालू होईल उर्वरित जुलैच्या अधिवेशनामध्ये कमी पडलेले पैसे घेण्याकरता आपल्या देवेंद्रजीशी चर्चा झाली आमदार साहेब माझीदारांकडे बसून राहिलेले निधी घेण्यासाठी निश्चितपणे निधी आज केल्याची मला खात्री आहे महसूल भावन प्रशासकीय मान्यता देऊन बजेटमध्ये शंभर टक्के निधीची तर क्रीडा क्रीडासंकलन सावंतवाडी येथील क्रीडा संकुलन करावं निवासी क्रीडा संकुलन करावं अशा ज्याच्यामध्ये लोकांना पूर्ण राहता यावं पाहिजे ग्रामीण त्यासाठी सुद्धा साडेचार कोटी ग्राम ग्राम विकास निधी जे महाराष्ट्राचे पन्नास लाख रुपये तर तुम्ही खासदार असताना तिची तरतूद केली होती आणि अजून एक कोटी रुपये हे ग्रामविकास खात्याने मंजूर केले जवळपास सहा कोटी रुपये सहा कोटी चार लाख रुपये हे निवासी क्रीडा संकुलसाठी आता मंजूर झालेले आमदार सभेची बैठक जोरदार चाललेली आहे आणि त्यांचा दिवसेंदिवस आमचा अभ्यास चालला चालला आहे आम्हाला लोकप्रतिनिधी लढवईला पाहिजे होतं आणि पहिल्या पहिल्यापर्यंत तुम्ही बघितलं असेल तर पहिल्यांदा तुम्हाला आमदार काम करताना किंवा निधी आणताना आमदार तुम्हाला आम्हाला दिसते त्याच्या आधी मला बोलायचं नाही तरी कधी दहा लाख रुपये जर विधी आम्ही अनुषित केलेल्या त्याच्यात जन्म पंधरा वर्ष तर त्यांचा दोष नाही माणूस काम करू शकला असतात माणसाला दोरखंडात दो म्हणून माणसाने दहा लाख रुपये आणायला सुद्धा त्यांनी कधी पंधरा वर्षात ट्राखाले आज कोट्यवधी रुपये दिल्ली बजेटमध्ये मंजूर झाला हो आणि मी प्रामुख्याने असं सांगेन की महाराष्ट्रामध्ये जे काही चार पाच तालुक्यांना झिरो बजेट होते चार पाच तालुक्याला मंजूर झाला त्यातला पेल्ट नागपूरला एक मंजूर झाला साताराला एक मंजूर झाला पेलटनला मंजूर तीन चार तालुक्यामध्ये निधी मंजूर झाला झिरो बजेटमध्ये सुद्धा निधी मंजूर करून आणणार मी खरं तर महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजींचे मनापासून आभार मानणार आहे की गोष्ट दिलेले शब्द ते पाळत आहे यावरती अजितदानी विशेष करून कलटनवर आणि आमदार सचिन पाटलांवर लक्ष दिलेले आहे सातत्याने आता मला विमानात आणि हेलिकॉप्टरमध्ये सुद्धा सचिन पाटील चे आमदार हे उपमुख्यमंत्र्यांच्या बरोबर सातत्याने त्याचा फायदा कट्टर तालुक्याशी निश्चित केलेला दिसणार आहे आजी दादा हे च काम आता अतिशय दिलेल्या शब्दाप्रमाणे ताकद देण्याच्या दृष्टीने सचिन पाटलांना ताकद देण्याच्या दृष्टीने चाललेले त्यांनी करून आज आपण या ठिकाणी निधीचा जो वर्षाव झालेला आहे आणि विशेष करून नायकोवाडी आपलं एमआरडीसीचं त्या ठिकाणी अंतिम शंभर एकर महाराष्ट्र सरकारने जमीन सुट्टी त्याची मंजुरी दिली आणि त्या ठिकाणी उद्योग आणण्याच्या दृष्टीने जमीन कमी पडत होती महाराष्ट्र सरकारने ती गरज आज मागवली सगळ्यांचा जेव्हा प्रश्न होता त्याला माननीय नामदार महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब आजी या दोघांनी विशेष आज श्रीराम सहकारी कारखान्याच्या विषयावर या सर्व मंडळांची बैठक कार्य चित्र झाली होती आणि सर्वांनी इच्छा केली होती की श्रीम सरकारी कारखान्याच्या निवडणुकीच्या संदर्भामध्ये निर्णायक भूमिका घेऊन लढलं पाहिजे कारण जवळपास तीन हजारच्या पेक्षाही आसपास सभासदांचे मैत झालं मैत झाली त्याच्या वारसांना त्या ठिकाणी स्थान मिळालं पाहिजे विश्वासराव भस्ते साहेबांनी त्या ठिकाणी सरकार जॉईंट डायरेक्टर यांच्याकडे लढाई केली तर ती त्या आम्ही लढाई करून त्यात यश पण मिळालं ना अपयश पण मिळालं यश सती मिळालं त्यांना की कडण तालुक्यातल्या फक्त ऐंशी लोकांचा मतदानाचा अधिकार आपल्या पंडण तालुक्यातल्या राज्यकर्त्यांनी ठेवावं जे सिराम राज्यकर्ते आहेत त्यांनी फक्त ऐंशी लोकांचं मतदान केलं पंधरा हजार लोकांना जवळपास मतदानापासून वंचित केलं होतं भोसलेसाठी त्या ठिकाणी भांडले आणि मयर शिवारस श्रीराम प्रखण्याने कर नोंद करून घ्यावा असा आदेश जरी दिला असला तरी प्रारूप ठिकाणी प्रसिद्ध झाली त्यामुळं ज्या लोकांचे पंधरा हजार रुपये भरले नसले तरी गोस्पी साहेबांच्या लढ्यामुळे त्या ठिकाणी पंधरा हजार रुपये भरता था सुद्धा मतदानाचा अधिकार त्या था ठिकाणी प्राप्त झाला पण लढाई तिथं थांबली नाही राज्य सरकारकडे जाऊन निवडणूक तशी चुकीच्या मंतर्याद्यांवर चालली ह्या बोगस पद्धतीने बनवल्या गेलेल्या आहेत आणि विशिष्ट लोकांना फायदा घेण्याकरता हजारो लोकांना त्या ठिकाणी वंचित ठेवण्याचा घाट जो घातला होता तो बदलण्यात आज आपण जे पत्रकार परिषद घेतलेली आहे तर तो संदर्भ असा होता की काम विकास कामांना तालुक्यात काय काढलं काय काम केलं त्यांना ताब्यात मला तीनच महिने आपण तालुक्याने उद्योग करते मला भेटून दिलं कार्� तालुक्याचे जबाबदारी राहते तालुक्यासाठी आपण काहीतरी केलं पाहिजे त्यामुळे मी सुरुवात माझे प्रशासकीय भवन यासाठी मी जवळजवळ एकोणीस कोटी रुपये आपण मंजूर केले अठरा कोटी शहाऐंशी लाख रुपये झाला एकोणीस कोटी रुपये तशा भवन आपण मंजूर केलेलं आहे रेव्हेन्यू क्लबसाठी दहा कोटी रुपये मंजूर केले आहेत की अतिशय किमान गेली कित्येक वर्ष अशीच पडून होती म्हणजे त्याचा किरणा झालं तर ते अतिशय शहरामध्ये मध्यवर्ती ठिकाणी रेव्हेन्यू क्लब आहे आता दुसऱ्याच्या चांगला होणार त्याचबरोबर क्रीडा संकुलनासाठी आपण सहा कोटी राहतो किंवा क्रीडा संकुलन आपण निवासी करतोय त्या तालुक्यातल्या गोरगरीब विद्यार्थ्यांना तिथं रस्ता यावा तिची निवासाची सोय व्यायामाची सोय सैनिक सैनिकी ट्रेनिंग आपण तिथल्या विद्यार्थी विद्यार्थिनींना किंवा जे पैलवान आहेत किंवा कुठलाही खेळाचं तिथं हे असं स्विमिंग तिथं आपण तयार करतोय नवीन नवीन योजना तिथे करतोय तालुक्यातल्या मुलींना तालुक्यातल्या तरुणांना तिथं कमी म्हणजे विदाऊट पैसे तिथं राहता यावं त्यांचं ट्रेनिंग व्हावं आणि त्यांचं भविष्य उज्ज्वल व्हावं यासाठी आपण तिथं निवासी क्रीडा बोलून घेतलं त्यासाठी सहा कोटी रुपये आपण आणलेले आहेत आणि बाकी रेस्ट हाऊस जे आहेत ते छोटंसं आहे त्याच्यामध्ये वाढ करायचं त्यासाठी सुद्धा आपण प्रस्ताव त्यांच्याकडे दिलेला आहे मंजूर झाला आहे पण ते मंजूर करून घ्यायची जबाबदारी ती आमची आहे शहरामध्ये सर्व रस्ते आपण घेतलेले आहेत तालुक्यातले सुद्धा जे महत्वाचे रोड आहेत ते सुद्धा आपण त्याच्यामध्ये घेतलेले आहेत आणि मीना देवधरसाठी सगळ्यात महत्वाचा जे आपलं नेतृत्व आहे तालुक्याचं नेतृत्व अजित सिंह नागेंबाल यांनी ज्यासाठी अहोरात्र कष्ट केले त्या तालुक्यातल्या शेतकऱ्यांना न्याय मिळा मिळाला पाहिजे ह्या तालुक्यातला शेतकरी गोरगरीबापासून शेतकरी वंचित नाही राहिला पाहिजे आर्थिक परिस्थिती पाहिजे त्यासाठी येणार देऊचं काम मोठ्या ताकदीनं मंजूर करून घेतलं आणि त्याच्यावरती नऊशे चौऱ्याऐंशी कोटी रुपये आपण मंजूर करून घेतले फार मोठं काम आहे त्याचबरोबर एमआयडीसी आपण मायक्रोमॉडीला पण मंजूर केलेलीच होती पण ती आता वाढीव केलेली म्हणजे पूर्वीचं क्षेत्र आणि आताचं क्षेत्र परत क्षेत्र वाढवून आपण सरकारने आमदार दिलेलं त्यामुळे तो एमआयडीसी सुद्धा चांगले सुसज्ज असे एमआयडीसी आपल्या इथे येणार आहे सीमध्ये येणारे प्रोजेक्ट सुद्धा चांगल्या पद्धतीचे प्रोजेक्ट येणार आहेत दादां दादा आम्ही मुंबईला गेलो भेटलो सेक्रेटरींना भेटलो आणि त्यांच्याशी चर्चा करून चांगले उद्योग माझ्या तालुक्यात कसे येतील त्याचे ते प्रयत्न केला आणि ते येणारच आहेत आल्याशिवाय राहणार नाही कारण आमच्याबरोबर आमचे नेते अजितदादा साहेब त्यांचा वाद आहे दादांचा वाद दादा जे बोलतात ते करून दाखवतात आतापर्यंतचा त्यांचा इतिहास तसाच आहे त्यामुळे आपल्या तालुक्यातला विकास झाल्याशिवाय होणार नाही शंभर टक्के विकास होणार दादा बरोबर आहे राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब आपल्याबरोबर आहेत राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे आपल्याबरोबर आहेत आणि दादा तर आमच्या पक्षाचे ने नेते माझे नेते आहेत त्यामुळे दादांचं पलठा तालुक्यावरती प्रचंड प्रेम आहे प्रचंड असताय आणि त्यांच्याबरोबरच आहे बरेच ह्या विधान म्हणजे विधानभवनामध्ये आता हे चालू आहे अधिवेशन अधिवेशनाच्या निमित्तानं माझी बऱ्याच वेळा त्यांची भेट होती आणि भेट झाल्यानंतर त्यांचा एकच विषय फलटाचा असतो की फलटासाठी आपल्याला सगळ्यांनी काहीतरी सुरू केलं पाहिजे त्यासाठी दादा सुद्धा माझ्याबरोबर आहेत त्यांची ताकद माझ्याबरोबर आहे